सप्तश्लोकी दुर्गा. श्री गणेशाय नमः. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा. शिव म्हणे अंबेसी या भयंकर कलियुगासी तू एक त्वरित पावसी कलौ चंडी विनायक. म्हणोनी सर्व कार्य विधायक उपाय सांगे त्वरित जेणे भक्त मनोरथ पूर्ण होती निश्चये. देवी म्हणे सांगते एका कलियुगात साधन देखा जगदंबा स्तुती प्रकाशका केली असे भूमंडळी. त्याचे करिता पाठ पूर्ण होती मनोरथ हे सर्वोत्कृष्ट साधन असत सप्तशती म्हणोनिया. ओम सप्तश्लोकी स्तोत्रासी नारायण म्हणा ऋषी अनुष्टुप छंदासी त्रिविध देवता जाणाव्या. पंडित आणि महाज्ञानी ऐशा जना पाहुनी ठेवी विविध प्रकारे मोहुनी देवी महामाया ती. सर्व बाधा निवारी शत्रुत्वाचा विनाश करी त्रैलोक्यवासी ईश्वरी वर देई आम्हा ते. अथ श्रीदेव्याकवचम्. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमः चंडिकाय. या चंडीकवचाते ब्रह्माऋषी म्हणावाचे मातृका बीज दिग्बंध तत्वाते चामुंडा देवी असे देखा. श्री सप्तशती पाठापूर्वी कवचपठन करावे आधी श्री जगदंबा प्रीत्यर्थ जपे विनियोगा म्हणावे. ओम मार्कंडेय म्हणे पितामह या लोकी जे पर परमगुह्य सर्व रक्षाकर स्तोत्र ते सांगावे मजलागी. ऐकोनिया ऋषिवचन म्हणे ब्रह्मदेव आपण देवी कवच महापुण्य सांगेन ऐक मुनिवर्या. प्रथमम शैलपुत्रीची द्वितीयम ब्रह्मचारिणी तृतीयम चंद्रघंटेति कुष्मांडेति चतुर्थकं पंचमं स्कंदमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तिता. ब्रह्मदेव सांगता झाला पहा सर्वांसी शरणागतासी सर्वत्र दुर्गादेवीचा अभयकर रक्षितसे निरंतर भ महाभया पासोनिया. अग्नीत पडता भक्त रणांगणी युद्धात अथवा महा आपत्तीत दुर्गा रक्षित सर्वदा त्यासी नसे अशुभ काही. दुर्गा ज्याची धरे बाही शोक दुःख भय त्यासी नाही. सर्वत्र विजयी सर्वदा जे भक्तीने स्मरण करीती त्यासी तात्काळ देई प्रचिती. आयुरारोग्य आयुष्य संपत्ती देवी त्यासी देतसे. शवासनी चामुंडा वाराही महिषासना ऐंद्री गजवाहना ऐसी वाहने अंबेची. वैष्णवी गरुडासनी माहेश्वरी वृषभवाहिनी. कौमारी मयुरासनी ऐसी वाहने अंबेची. हरिप्रिया महालक्ष्मी पद्मासनात बसोनी राही. पद्महस्त धरोनी देई संपदा आपुल्या भक्तासी. श्वेतरूपधरा देवी वृषभ वाहन ईश्वरी. हंसवाहिनी ब्रह्मी ब्राह्मी ऐशा मातृदेवता. ऐसी रूपे अनेक धरोनी जग रक्षित भक्तांते प्रतिपाळीत दुर्गादेवी सर्वदा. अलंकार आभूषणे तेज सौंदर्याचे लेणे देवदेवता एकपणे दुर्गा स्वरूपी जाहल्या. ऐसी दुर्गा प्रकटली अनेक रूपे घेती जाहली रथावरी आरूढली दैत्यसंहार करावया. शंख चक्र गदा शक्ती परशु पाश अंकुश करी धरुनी सिद्ध जाहली दैत्यसंहार करावया. करावया दैत्यांचे हनन शस्त्रे धरी हाती दारुण देवतांचे करी रक्षण अभय देई भक्तांसी. ऐशा जगज्जननीचे स्तवन करावे मनोवाचे मानव देवसमूहाचे रक्षण जिने केले सदा. नमस्ते तू महारौद्रे महाघोर पराक्रमे महाबले महोत्साहे भयविनाशिनी दुर्गे तू. दुर्गे करी मम रक्षण शत्रूसी भय दारुण तुजकडे पाहे कोण तुझ नमस्कार आमुचा. पूर्व दिशेकडे ऐंद्री आग्नेय दिशेकडे अग्निमयी दक्षिणेकडून वाराही रक्षी माते सर्वदा. हाती खड्ग देऊनी रक्षी नैऋत्य दिशेकडून पश्चिमेकडून वारुणी वायव्य रक्षी दुर्गे तू. उत्तर दिशेशी कौमारी ईशान्य शूलधारिणी ऊर्ध्वं ब्राह्मणी रक्ष अधो वैष्णवी पाही तू. दाही दिशांकडून रक्षी देवी कृपा करून आणि मजला सोडून दुर्गे कधी तू राहू नको. जयादेवी तू पुढून विजयादेवी तू पाठ रक्षी वाम बाजूने अजिता रक्षी रक्षी दक्षिणे अपराजिता. शिखेसी रक्षी उद्योतिनी उमा राही मम मस्तकी मालाधरी ललाट रक्षी भुवया यशस्विनी राखी तू. त्रिनेत्रधारिणी दुर्गे कूटस्थ राखावे माझे यमघंट नासिकेते रक्षावे सदा देवी तू. कर्णद्वारवासिनी नेत्र पाहे शंखिनी मालिका कपाळ पाही शांकरी कर्णमूलाते. सुगंधा नासिका रक्षी उत्तरोष्ठा चर्चिका देवी. अधरोष्ठाते अमृता पाही जिव्हाग्री सरस्वती राहे तू. कंठ आणि दात चंडिका कौमारी रक्षत चित्रघंटा राही गळ्यात टाळू महामाये रक्षी तू. हनुवटीत राहो कामाक्षी सर्वमंगला वाचा रक्षी भद्रकाली मान रक्षी धनुर्धरी रक्षी पाठ तू. कंठाबाहेर भागासी नीलग्रीवा तू त्यासी नलिकासी नलकुबरी देवी तू ते रक्षावे. खड्गिनी देवी खांद्याते वज्रधारिणी बाहुते दंडिनी रक्षी हाताते अंबिका अंगुली रक्षी तू. नखांसी रक्षी शूलेश्वरी जठराते रक्षी कुलेश्वरी स्तनाते रक्षी महादेवी मनासी शोकनाशिनी तू. ललिता रक्षी हृदयास शूलधारिणी उदरास नाभीसी कामिनी रक्ष गुह्यासी गुहेश्वरी तू. भगवती राखी कटीसी पूतना कामिका शिश्नासी गुद रक्षी महि महिषवाहिनी गुडघे विंध्यवासिनी तू. महाबला पोटऱ्या राखी तैजसी राखी पायासी नरसिंह दोन्ही घोट्यांसी पादांगुली श्रीदेवी तू. दंष्ट्राकराली नखांसी ऊर्ध्वकेशी पाही केशांसी कौबे दंष्ट्राकराली नखांसी ऊर्ध्वकेशी पाही केशांसी कौबेरी रक्षी रोमछिद्रांसी त्वचेसी वागेश्वरी तू. रक्त मज्जा मांस अस्थिते पार्वती तू ते रक्षी कालरात्री पाही आतड्यासी मुकुटेश्वरी रक्षी पित्ताते. पद्मावती षडचक्राते चूडामणी काही कफाते ज्वालामुखी पाही नखाते रक्षी अभेद्या सर्व संध्यांसी. ब्राह्मणी ब्राह्मणी देवी शुक्र राखी छत्रेश्वरी छाया राखी अहंकार मनबुद्धी राखी धर्मधारिणी देवी तू. प्राण अपान व्यान उदान आणि पाचवा तो समान या वायू ते रक्षावे जाण वज्रहस्ता देवीन. शब्द स्पर्श रूप रस गंध या ते योगिनी रक्षित सत्व रज मम गुणांस सत्व रज तम गुणांस रक्षी नारायणी देवी तू. मम आयुष्याचे रक्षण वाराही करी स्वये आपण धर्मकार्याचे संरक्षण वैष्णवी त्वा करावे. यश कीर्ती लक्ष्मी धन विद्या चक्रिणी रक्षी सर्वथा इंद्राणी सर्व गात्राते चंडिके स्वभाव रक्षी तू. भक्ती रक्षी महालक्ष्मी शक्ती रक्षी भैरवी स्म सन्मार्ग सुपथा देवी दावी माते सर्वदा. क्षेमकरी देवी मार्गात महालक्ष्मी राजदरबारात विजयादेवी राखोत सदा सर्वदा मजलागी. कवचात नाही वर्णने जयंतीने रक्षावी ती स्थाने पाप नाश करोनी सन्मार्गी न्यावे सर्वांसी. ज्यासी वाटे शुभ व्हावे त्याने कवचावृत व्हावे एकही पाऊल न टाकावे कवचाविन सर्वथा. ऐसे करिता देक सर्वत्र विजय होत मनी धरिले सिद्ध होत सद्भक्तांचे सर्वदा. परम ऐश्वर्य होई प्राप्त निर्भय सदैव राहत संग्रामी अपराजित त्रै त्रिलोकी पूज्य होतसे. हे दुर्गेचे कवच देवांनाही दुर्लभ असत त्रिकाल वाचिता नित्य दैविकाल प्राप्त होतसे. त्रिलोक विजय होत शतवर्ष आयु भोगत अपमृत्यू न होत पुण्यवान त्या पुरुषाचा. सर्व व्याधी नष्ट होती विष सर्वही निवारिती करणी मंत्रतंत्र पळिती पठणे नित्य कवचाच्या. भूचर जलचर खेचर अंतरिक्ष डाकिनी घोर पळूनी जाती सत्वर पठन मात्रे कवचाच्या. ग्रह भूत पिशाच गंधर्व राक्षस यक्ष यासी करो शके नष्ट पठणे मात्र कवचाच्या. वेताळ कुष्मांड भैरव ब्रह्मराक्षस महाघोर सोडूनी देती शरीर पठन मात्रे कवचाच्या. कवच हृदयी धरिले दुर्गेने त्यासी रक्षिले ऐसे महात्म्य आगळे कवचा माझी असे हो. वंदन करी नृपती यशवर्धन कीर्ती कवच जप सप्तशती ऐसे महात्म्य दुर्गेचे. यावत चंद्र दिवाकर पृथ्वी नक्षत्र ग्रह थोर कीर्ती राहो तोवर ऐसा महिमा दुर्गेचा. पुत्र पौत्र सुखे नांदती देहांती परमगती शिवसानिध्याची प्राप्ती दुर्गा देई भक्ता ते. अर्गला स्तोत्र. ओम अर्गला स्तोत्राते विष्णू ऋषी अनुष्टुप छंद म्हणावाचे महालक्ष्मी देवता प्रीत्यर्थ जपे विनियोगा म्हणावे. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. चामुंडा तुझा जय जयकार मानवाचे दुःख करी दूर स्मरता धावैसे तत्पर कालरात्री तुज नमो. मधुकै मधुकैटभाचा संहार ब्रह्मदेवा ऐसी वर रूप जय यश देई शत्रू मारी आमुचे. महिषासुराचा नाश भक्ता देसी वर हर्ष रूप जय यश देई शत्रू मारी आमुचे. रक्तबीज मारिला तुने चंडमुंड विनाशिनी रूप जय यश देई शत्रू मारी आमुचे. शंभू आणि निशुं निशुंभाला धूम्राक्ष तोही तू वधिला रूप जय यश देई शत्रू मारी आमुचे. तव चरण युगुलांचे वंदन करीती सौभाग्या कारण रूप जय यश देई शत्रू मारी आमुचे.
अचिंत्यरूप चरिते सर्व शत्रू विनाशिनी, रूप जय यश देई शत्रू मारी आमुचे. जे तुझे भक्तीने स्तवन करीत पापापासून दूर राहात, रूप जय यश देई शत्रू मारी आमुचे. चंडिके पूर्वी भक्तांनी स्तविले व्याधिनाशिनी, रूप जय यश देई शत्रू मारी आमुचे. चंडिके जे कोणी भक्त तुझी आराधना करीत, रूप जय यश देई शत्रू मारी आमुचे. दे सौभाग्य आरोग्य देई माते परमसुख, रूप जय यश देई शत्रू मारी आमुचे. जे माझा द्वेष करीती त्यासी तू न ठेवी क्षिती, रूप जय यश देई शत्रू मारी आमुचे. देवी माझे कल्याण करी संपत्ती प्रदान, रूप जय यश देई शत्रू मारो आमुचे. देवता आणि दैत्य तुझे चरणी नतमस्तक, रूप जय यश देई शत्रू मारी आमुचे. विद्यावंत करी यशवंत करी लक्ष्मी भक्ता तू देई, रूप जय यश देई शत्रू मारी आमुचे. दैत्य दर्प दूर केले प्रचंड पराक्रम केले, रूप जय यश देई शत्रू मारी आमुचे. ब्रह्मदेव स्तवन करी ऐशी तू परमेश्वरी, रूप जय यश देई शत्रू मारे आमुचे. विष्णू तुझे चिंतन सदा करी तव स्तवन, रूप जय यश देई शत्रू मारी आमुचे. महादेव हिमनग जामात परमेश्वरी तुते स्तवित, रूप जय यश देई शत्रू मारी आमुचे. स्वर्गलोकीचा इंद्र परमेश्वरी तुझ स्तवन करी, रूप जय यश देई शत्रू मारी आमुचे. प्रचंड दैत्याचे चूर्ण केले भूमीसी पावन, रूप जय भूमीसी पावन, रूप जय यश देई शत्रू मारी आमुचे. भक्ता ते आनंद देत वर आणि मोक्ष देत, रूप जय यश देई शत्रू मारी आमुचे. देई पत्नी सुंदर भवसागर करी पार, उत्तम कुल साचार आचरे मोक्षमार्गाते. या स्तोत्राचे करिता पठन सप्तशत शक्ती संपन्न भक्ता प्राप्त होऊन विजयी होई सर्वदा. स्वती अर्गला स्तोत्र ओवी संख्या सव्वीस. प्राचीन काळी देव, ऋषी व मानव सर्वांनाच असुरांच्या अत्याचाराला तोंड द्यावे लागत असे. साहजिकच हतबल झालेले देव, ऋषी व मानव द्विषो जाही म्हणजे आमच्या शत्रूंचा नाश कर अशी प्रार्थना करीत. वेदातील ब्राह्मणस्पती सूक्त व इतर सूक्तातही अशा प्रार्थना आहेत. प्राचीन काळापासून अशा प्रार्थना केलेल्या आढळतात. या प्रार्थनांच्या परिणामांमुळे आता शत्रू फारसे राहिलेले नाहीत. म्हणून सप्तशती वाचताना अर्गला स्तोत्र नाही वाचले तरी चालेल अथवा श्री दत्तावधूत विरचित अर्गला स्तोत्र वाचावे. अर्गला स्तोत्र. ओम ऐं ह्रीं क्लीं क्लीं परमेश्वरी स्वाहा. आदि अंतरहित देवी परात्पर परमेश्वरी, भक्ती दे ज्ञान दे शांती दे करुणेश्वरी. देवी पूर्वी प्रकटून अपार उद्धारिले जन, भक्ती दे ज्ञान दे शांती दे करुणेश्वरी. जागृती स्वप्न सुषुप्तीत राही सदैव ध्यानात, भक्ती दे ज्ञान दे शांती दे करुणेश्वरी. दुर्गे दुर्गातिशमनी म्हणूनी प्रार्थिती ऋषीमुनी, भक्ती दे ज्ञान दे शांती दे करुणेश्वरी. देवता वंदिती चरण ऐसे तुझे महिमान, भक्ती दे ज्ञान दे शांती दे करुणेश्वरी. विष्णूने स्तविले तुजसी सनतकुमार स्तवी तुजसी, भक्ती दे ज्ञान दे शांती दे करुणेश्वरी. सर्व ईश्वरांची ईश्वरी. ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं परमेश्वरी. भक्ती दे ज्ञान दे शांती दे करुणेश्वरी. दत्तावधूताचे अंतरी व्यापुनी राहे सर्वेश्वरी. भक्ती दे ज्ञान दे शांती दे करुणेश्वरी. देई सर्व सद्गुण सायुज्य मुक्तीचे स्थान. परमात्म्याशी मिलन देई तव भक्ता ते. भरो शांतीने विश्व व्हावे आध्यात्मिक विश्व. भक्ती ज्ञान प्रेमयुक्त व्हावे अखिल विश्व हे. कीलकस्तोत्र. अथ कीलकम्. ॐ अस्य श्रीकीलकस्तोत्रास्य शिवऋषिमन्त्रास्य अनुष्टुप् छन्दांसि महासरस्वती देवता म्हणावे. सप्तशती पाठाचे अंग म्हणून कीलक स्तोत्राचे करावे पठण. जगदंबा प्रीत्यर्थे म्हणून जपे विनियोगा म्हणावे. विशुद्ध ज्ञान ज्याचे शरीर, तिन्ही वेद दिव्य नेत्र मुकुट ज्याचा अर्धचंद्र त्यासी शिवासी नमितसे. करुनी शिवाचे स्मरण करावे सप्तशती पारायण. होईल त्याचे कल्याण शिवकृपेने सर्वदा. नको मंत्र पुरश्चरण नको विद्यादि साधन. होतील सर्व इच्छा पूर्ण पठण मात्रे ग्रंथाच्या. स्वयं महादेव म्हणत सप्तशती ग्रंथ श्रेष्ठ. दुर्गादेवी मूर्तिमंत पठणे साकार होतसे. करिता सहस्र पारायण अंबा होतसे प्रसन्न. ऐसे असे महिमान दुर्गा सप्तशती ग्रंथाचे. जप करता एक सहस्र मंत्रसिद्धी अद्भुत प्राप्त होऊनी साधकाप्रत अपार शक्ती देतसे. झाला याचा दुरुपयोग चिंतित देव समग्र. शिवे कीलित केले स्तोत्र म्हणूनी पहा तेदवा. तैपासुनी सप्तशती ग्रंथ झाला पहा मर्यादित. परी भाविका पुण्य प्राप्त अपार जाणा होतसे. कृष्ण पक्षातील अष्टमी अथवा चतुर्दशी पाहुनी सर्वस्व देवीचरणी वाहुनी नमन करुनी स्पष्ट उच्चारणासहित पठण करावा ग्रंथ. ऐसे करिता सिद्ध ग्रंथ जाणा होतसे. तो देवीचा अनुचर होऊनी राहे बरोबर. अंतरिक्षात संचार देवीसवे करी सदा. श्री दुर्गादेवी प्रसन्न होऊनी देई वरदान. ऐश्वर्य आरोग्य संपन्न प्राप्त जाणा होतसे. कल्याणमयी जगदंबा भक्ता ते प्रतिपाळी सदा. करतळी जैसा आवळा तैसा मोक्ष करीतसे. अथ वेदोक्त रात्रिसूक्तम्. ॐ रात्रिसूक्त स्तोत्रासी कौशिक भारद्वाज ऋषी रात्रिदेवता परियेसी गायत्री छंद म्हणावा. ऐसे म्हणून वेदोक्त पठण करावे. रात्रिसूक्त सप्तशती पाठांतर्गत विनियोगा याचा करावा. अथ रात्रिसूक्त प्रारंभ. ॐ नमो रात्रिदेवी शुभाशुभ कर्मजीवी. होती जाती जी विश्वी त्यासी राक्षी राहसी तू. वृक्षलतादि समग्र जीवसृष्टीसी आधार. हरिसी अज्ञान अंधकार क्षणमात्रे तू भक्ताचा. तुझी जव कृपा होत अज्ञान समूळ नष्ट होत. उष्णा देवी प्रकटत हृदया माझी भक्ताच्या. तुझिया प्रभावे करुण जीवसृष्टी करी शयन. सुखपूर्वक निद्राधीन जग संपूर्ण होतसे. हे देवी चित्शक्ती आम्हावरी करी दृष्टी. दुष्ट वासना दुर्बुद्धी नष्ट आमुची करी तू. भक्ती ज्ञान सन्मार्ग परमात्मा परमेश्वर दावी आम्हा मोक्षमार्ग. ऐसी कृपा तू करी. रात्री देवीचे स्तवन पाठा आरंभी करून करुनी तिजला वंदन उदयोस्तु अंबे म्हणावे. वेदोक्त रात्रिसूक्त.
अथ तंत्रोक्त रात्रीसूक्त स्तोत्र. ॐ विश्वेश्वरी जगद्धात्री स्थिती संहारकारिणी श्रीविष्णूची मोहिनी तेजस्विनी तुज नमो. तू स्वाहा तू स्वधा नित्या तू वषट्कार स्वरात्मिका सुधा अक्षर तू नित्या मात्रात्मिका तुज नमो. अर्धमात्रेत स्थित जी शक्ती अतिरिक्त संध्या सावित्री आरक्त जगज्जननी तुज नमो. करिसी विश्वासी धारण करिसी विश्वासी पालन अंती नाश संपूर्ण या विश्वाचा करीची तू. उत्पन्न करिसी विश्व जेव्हा म्हणती ब्रह्मणी तुज तेव्हा पालन करिसी विश्व जेव्हा वैष्णवी ऐसे तुज म्हणती. कल्पांती संहार जेव्हा रुद्राणी म्हणती तेव्हा उत्पत्ती स्थिती लय करणा जगन्माया तुज म्हणती. महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोहा महादेवी महेश्वरी परमेश्वरी ऐसी नामे अनंत गुणत्रयाते विभाजित प्रकृतिरूपे खेळवीत सर्व जाणा विश्वाते तुज म्हणती कालरात्री महारात्री मोहरात्री. श्रीविष्णूचे नेत्रांतरी राहुनी निद्रिस्त त्या केले. ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा. मन बुद्धी ते अगोचर पाहा विश्वव्यापी विश्वेश्वरी हा महामंत्र तुझा असे. लज्जा तुष्टी पुष्टी शांती क्षमा आणि सद्बुद्धी आत्मस्वरूपाची जागृती तुझिया कृपेने होतसे. खड्ग शूल गदा चक्र शंख बाण चाप घोर करी दैत्यांचा संहार अभय देई भक्तांते. करावया दैत्यांचा संहार धरी उग्र धरी रूप उग्र भयंकर परी भक्ता लागी सुंदर सौम्य श्यामल मूर्ती ती. शांत सौम्य सुंदर रूप जिचे मनोहर सदैव स्मित मुखावर नित्य राहे जियेच्या. ऐशी तू परमेश्वरी परात्पर अखिलेश्वरी विश्वरूप विश्वेश्वरी आदिशक्ती तुज नमो. कैसे तुझे स्तवन करू म्हणे ब्रह्मा आपण जगत्पालक नारायण त्यासी निद्रिस्त त्वा केले. उत्पत्ती स्थिती लय जो करी ऐसा जो श्रीहरी त्यासी निद्रिस्त करी ऐसा महिमा जियेचा. ऐसी तू माहेश्वरी सर्व देवतांची परमेश्वरी कोण तुझी स्तुती करी ऐसे सामर्थ्य कवनाचे. हे मधु कैटभ असुर यांसी मोही सत्वर नातरी हे भयंकर उत्पात आता माजविती. करी विष्णूसी जागृत देई बुद्धी तयाप्रत संहारा संहारावया दैत्याप्रत वंदन तुते करीतसे. श्रीदेवी अथर्वशीर्ष. सर्व देवता मिळून पुसती देवी लागून महादेवी तव स्वरूप पूर्ण विशद आम्हा तू करी. देवी म्हणे मी शून्य निराकार निर्गुण आदी अंतारहित पूर्ण ब्रह्म सनातन मी असे. प्रकृती मी पुरुष मी आनंद मी अनानंद मी विज्ञान मी अज्ञान मी ऐसे जाणा रूप माझे. हे दृश्य जे चराचर मीच नटले साचार मजविण अणुमात्र सृष्टी काही असेना. पूर्व पश्चिम दक्षिणोत्तर ऊर्ध्व अधर दिशा समग्र सर्वत्र मी साचार भरुनी राहे सर्वदा. मीच एकादश रुद्र अष्ट वसू मी दिगंतर विश्वदेव द्वादश आदित्य मीच सारे नटलेसे. त्वष्टा पूषा आणि सोम ब्रह्मा विष्णू महेश जाण प्रजापती भग मित्रावरुण मीच सारे नटलेसे. अग्नी मी अश्विनीकुमार त्रैलोक्यात करी संचार संपूर्ण जगदीश्वर हेची जाणा रूप माझे. ऐसे ऐकुनी वचन सर्व देव करीती नमन नमो दैवी म्हणून वंदन करीती देवीसी. अग्निसम दैदिप्यमान मंगलमयी तू परिपूर्ण दुर्गादेवी ते नमन आम्हा सदा करीत असो. दृष्टी आड राहुनी विश्व चालवी गुप्तपणी न कळे कोणाचीची करणी त्या दुर्गे ते नमितसो.
असो राजा अथवा रंक, पंडित अथवा मूर्ख सर्वांसी करी कर्म प्रवृत्त त्या दुर्गेसी नमितसो. अगाध सत्ता जिची उगे राहो नेदी कवनासी कर्मी बांधी जीवांशी त्या दुर्गे ते नमितसो. तृणापासुनी ब्रह्मापर्यंत भूचर जलचर खेचर मानव आणि इतर सर्वां कर्मी लावितसे. प्राणरूप चैतन्यरूप आनंद कामधेनुरूप अन्न बल स्वरूप देत त्या दुर्गे ते नमितसो. काळाचा करी नाश म्हणूनि वेद स्तवित शिवशक्ती ब्रह्मशक्ती ऐक्य दुर्गे देवी नमोस्तुते. ॐ महालक्ष्मी च विद्महे सर्वशक्तै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्. ऐसी महाशक्ती परात्पर विश्वमोहिनी पाशांकुशधर ऐसे म्हणूनि अमर स्तवन करीती दुर्गेचे. क य इ ल ह्रीं ह स क ह र ह्रीं सकल ह्रीं ऐशा एषा असे महाविद्या श्रीविद्या ब्रह्मविद्या महात्रिपुरसुंदरी सद्या. प्रसन्न जाणा होतसे. ऐशा अंबेने चिंतन जे करीते मनापासून त्यांचे दुःख आणि दैन्य दूर जाणा होतसे. हे दुर्गा दुर्गिते हरिणी सदैव राक्षी आम्हा लागुनी ऐसे म्हणूनि चरणी देव वंदिते जाहले. हे संपूर्ण विश्व श्री दुर्गेचे स्वरूप होय. अष्टवसू इंद्र चंद्र सूर्य दुर्गा जाणा निर्धारे. पापहारिणी देवी सर्व सौभाग्यदायिनी सर्व मंगल स्वरूपिणी दुर्गा जाणा निश्चये. तिसी जाता शरण होई परम कल्याण ऐसे म्हणून देवगण प्रणाम करीती देवी ते. ओम ह्रीं ओम म्हणावा मंत्र अथवा ह्रीं मंत्राचा जप यानेची कृपा साध्य होत. दुर्गा सांगे देवांते ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. आणखी मंत्र हा तुम्हा देते सर्वार्थ याने साधते. दुर्गा म्हणे देवांसी. ऐकुनी देवीचे वचन देवता संतोष पावोन जय जय दुर्गे म्हणून वंदन करीती तिजलागी. आरुणी समान प्रभायुक्त पाशांकुश उभयहस्त वरद अभय मुद्रास्थित मनोहर रूप दुर्गेचे आरक्त वस्त्र नेसली. त्रिनेत्र चंद्रकोर भाळी महादेवी करुणामाई वंदन तुझे करीतसे. नमितो तुते महादेवी महाभयविनाशिनी महासंकटहारिणी दुर्गे देवी नमोस्तुते. ब्रह्मादिका न कळे पार अजन्मा अनंत मनोहर अलक्षा अज्ञेया सर्वत्र एकलही पाहा राहतसे. एकल एकली राहे म्हणूनि एका विश्वरूपिणी म्हणूनि अनैका सर्व मंत्रातील मातृका ऐसी पहा देवी ती. चिन्मय रूपा सर्वसाक्षिणी शून्यातही शून्य साक्षिणी सर्व पर सर्व परतरम पाही ती ते दुर्गा म्हणतसो. संसारार्णवतारक दुराचार असुरनाशक त्या दुर्गेसी शरणागत होऊनी नमन करीतसे. अथर्वशीर्ष स्तोत्र देवीचे पठन करिता मनोवाचे पंचदेवता स्तोत्राचे पुण्य प्राप्त होतसे. अष्टोत्तरशतपाठ करिता पुण्य अद्भुत सर्व संकटे टळत कृपाप्रसादे दुर्गेच्या. प्रातःकाळी करिता पाठ पाप त्यासी न लागत. रात्री करिता पाठ अपार पुण्य मिळतसे. मध्यरात्री करिता पाठ वाकसिद्धी होतसे प्राप्त. मूर्ती सानिध्य पाठ प्राणप्रतिष्ठा होतसे. अमृतसिद्धी पाहुनी महादेवी सानिध्यस्थानी करावा पाठ त्या दिनी महामृत्यू ते जिंकावया. ऐसे हे उपनिषद देवी देवतांचा संवाद ही गुप्तविद्या प्रकटत ईश्वरभक्तांकारणे. स्वस्ति देव अथर्वशीर्ष.
यानंतर नवार्ण मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. शक्य असेल तर न्यास करावेत. नवार्ण मंत्र ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. अध्याय पहिला. या प्रथम चरित्राते ब्रह्मा ऋषी म्हणावाचे महाकाली देवतेचे स्मरण करावे भक्तीने. गायत्री छंद नंदा शक्ती अग्नितत्व बीज रक्तदंती ऋग्वेद स्वरूप स्थिती महाकाली ते स्मरावे. ऐसा विनियोग म्हणून उदकभूमी सोडून प्रथम चरित्राचे पठण करावे भक्तिभावाने. ब्रह्म याचे स्तुती कारण महाकालीचे अवतरण मधुकैटभाचे हनन केले पाहा जेयेने. खड्ग चक्र गदापाणी धनुष्य परिघ शूलबाण दश हाती आयुधे घेऊन युद्धा उभी ठाकली. दिव्य आभूषणांनी युक्त त्रिनेत्री प्रकाश फाकत नीलमणी सम चमकत देहकांती जियेची. ऐसे करावे ध्यान सुरू करावे ग्रंथपठण महाकाली कृपेकरून निर्विघ्न कार्य होतसे. मार्कंडेय श्रोत्या लागोन म्हणे ऐका सावधान सूर्यपुत्र लावर्णी आख्यान आठवा मनु ज्या म्हणती. स्वरोचिष मन्वंतर सुरथ नृप महिवर चैत्रकुलोत्पन्न वीर पृथ्वीवरी राज्य करी. मातेपरी प्रजापालन धर्ममार्गी सदा मन. कोलाविध्वंसी शत्रुगण चालुनी आले तयावरी. राव पराक्रमी थोर परी युद्धात जाहली हार. मंत्री सेनानी समग्र विरोधी त्यासी जाहले. गेला सर्व प्रभाव राजा झाला दीन मानव. अश्वावरी होऊनी स्वार काननांतरी निघाला. शिकारीचे करुनी निमित्त राव काननी निघून जात. मेधा मुनी आश्रम पाहत शांती अपार लाभतसे. मुनी करीतसे स्वागत राजा होई स्वस्थचित्त. काही काळ राही तेथे शांत मन करावया. ऐसे काही दिन जात मन पुन्हा होई अशांत. म्हणे मी नृप असून येथ काननी येऊनी पडलो का? काय झाले असेल राज्याचे काय झाले असेल द्रव्याचे हाल काय प्रजेचे झाले न कळे मजलागी. माझे भ्रष्ट सेवक शत्रू ते मिळोनी सम्यक प्रजेसी देती दुःख काय करावे कळेना चिंता करी निरंतर. मन अस्वस्थ आणि अधीर न राहे एक क्षण स्थिर व्याकुळ जाणा होतसे. ऐसा राहे आश्रमात. तव एक दिन देखत एक वैश्य चिंताग्रस्त तये ठायी पातला. दैखुनिया वैश्यासी राजा विचारी तयासी काय दुःख तुम्हासी चिंताग्रस्त दिसतसा. ऐकोनी नृपाचा प्रश्न वैश्य म्हणे तया लागून मी उत्तम कुलोत्पन्न समाधी नाम मजलगी. होतो बहु धनवान परी स्त्री पुत्रे दिले हाकलून येथे आलो म्हणून शांती लाभाया कारणे. परी मन अशांत स्त्रीपुत्राते चिंतित काय असतील करीत म्हणोनी चिंती मनासी. असतील ते सदाचारी अथवा होतील दुराचारी सुखी असती की कष्टी म्हणोनी चिंता करीतसे. हासोनी राजा म्हणत ते तुजला हाकलीत त्याच कारणे चिंता करीत मूर्खत्व जाणा हे असे. वैश्य म्हणे आपले वचन योग्य परी न राहे मन स्त्रीपुत्राते आठवून सदा चिंता करीतसे. धन लुटाया कारण मज दिधले हाकलून परी चित्त प्रेममग्न होऊनी चिंता करीतसे. ऐसे का आहे होत हे न कळे मजप्रत कवन माया अद्भुत खेळ सारा हा रचे. ऐसा विचार करीत सुरथ राजा आणि वैश्य उभय मुनीत वंदित सांगती सारे तयासी. राजा म्हणे मुनीसी हे न कळे मनासी ही काय माया तू जाणसी सांगा कृपा करुनिया. मी राज्यभ्रष्ट दुःखित वैश्य गृहभ्रष्ट दुःखित तरीही चिंतितो मनात कल्याण आम्ही स्वजनांचे. ही महामाया काय विवेकशून्य मती होय कोठोनी निर्माण होय कृपा करुनी सांगावे.
ऋषी म्हणे भगवती विश्वरचना करीते. समस्त प्राणिमात्रांची गती तिच्या अधीन राहतसे. पक्षिणी प्रभाती उडत, सायंकाळी मागे फिरत. कोण त्यांसी प्रेरणा देत लीला महामायेची. गाय बैल अश्व श्वान न जाती गृहा सोडून. आपुले उदर भरून पुन्हा येती माघारा. काही प्राणी दिवांध काही असती रातांध काही दिन रात्री पाहत ऐसे विविध प्राणी ते. ऐसे विविध प्राणी तेही गेले मोहुनी पिपीलिका कणा देखोन भक्षावया धावतसे. धावे गज पोटासी धावे व्याघ्र मृगापाठी मृग धावे तृणापाठी महामायेच्या प्रभावाने. ऐसे जीव धावत उदर भरण्यासाठी पळत त्यातची संसार करीत पाळती आपुल्या पिल्लांसी. उदरभरण आणि संतानपालन हेची जीव करीती जाण. मनुष्य काय याहून अधिक जाणा करीतसे. परी मनुष्य मूर्ख अधिक प्रतिफळ सदैव अपेक्षित महामायेसी नोळखीत म्हणोनी दुःखी होतसे. हे महामाया भगवती श्रीविष्णूची निद्रास्थिती सर्व जीव मोह पावती तिच्या प्रभावाने करोनिया. पंडित आणि महाज्ञानी ऐशा जन पाहुनी विविध प्रकारे मोहवुनी ठेवी महामाया ती. त्या महामाया भगवतीने विश्व रचिले हे सारे. तिच्या अधीन राहिले जगत संपूर्ण सर्वदा. ती सर्व ईश्वरांची परमेश्वरी पराविद्या अखिलेश्वरी बंधनमोक्षा सर्वेश्वरी सर्व तीच करीतसे. ती होता प्रसन्न सायुज्य मुक्तीचे वरदान भक्तालागी देऊन मुक्त त्यासी करीतसे. राजा म्हणे ऋषी लागोन अशी ही महामाया कोण? केव्हा झाली उत्पन्न चरित्र सांगा आम्हासी. कैसा तिचा प्रभाव कैसे स्वरूप वैभव महर्षी तुम्ही ज्ञानार्णव सर्व सांगा मजलागी. ऋषी म्हणती नृपा ऐक आदि अनादि नित्य एक संपूर्ण जगत स्वरूप देख त्या दुर्गेचे जाण तू. परी कार्याकारण विविध रूपे घेऊन स्वयं अजन्मा असून प्रकट जाणा होतसे. देवकार्याकारण दुर्गा करी रूप धारण प्रकटली देवी म्हणोन जयजयकार देव करिताती. कल्पांताचे अंतकाळी जलमय होते विश्व सकळी महाविष्णू शेषशय्या स्थळी निद्रिस्त होते जाहले. योगनिद्रेत नारायण शेषावरी होते पहुडोन नाभिकमली ब्रह्मा आपण स्वानंदी निमग्न होते ते. तव विष्णूंच्या कर्णमळातून असुर निर्माण झाले दोन मधु कैटभ म्हणोन विख्यात झाले त्रिभुवनी. भयंकर गर्जना करीत असुर ब्रह्मदेवावरी धावत ते पाहुनी भयभीत झाला पाहा तेदवा. करण्या विष्णूसी जागृत योगनिद्रेचे स्तवन करीत श्रीहरी नेत्रामाझे राहत होती तेव्हा महामाया. ॐ विश्वेश्वरी जगद्धात्री स्थितिसंहारकारिणी श्रीविष्णूची मोहिनी तेजस्विनी तुज नमो. तू स्वाहा तू स्वधा नित्य तू षट् वषट्कारा स्वरात्मिका. सुधा अक्षर तू नित्या मात्रात्मिका तुज नमो. अर्धमात्रेत स्थित जी शक्ती अतिरिक्त संध्या सावित्री आरक्त जगज्जननी तुज नमो. करीती विश्वासी धारण करीती विश्वाचे पालन अंती नाश संपूर्ण या विश्वाचा करीती तू. उत्पन्न करीसी विश्व जेव्हा म्हणती ब्राह्मणी तुज तेव्हा पालन करीसी विश्व जेव्हा तेव्हा वैष्णवी ऐसे तुज म्हणती. कल्पांती संहार जेव्हा रुद्रादी म्हणती तेव्हा उत्पत्ती स्थिती लया कारणा जगन्माया तुज म्हणती. महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोहा महादेवी महेश्वरी परमेश्वरी ऐसी नामे अनंत गुणत्रयाती विभाजित प्रकृतिरूपे खेळवीत सर्व जाणा विश्वाते तुज म्हणिती कालरात्री महारात्री मोहरात्री. श्रीविष्णूचे नेत्रांतरी राहुनी निद्रिस्त त्या केले. ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा. मन बुद्धी ते अगोचरी पाहा विश्वव्यापी विश्वेश्वरी हा महामंत्र तुझा असे. लज्जा तुष्टी पुष्टी शांती क्षमा सद्बुद्धी आणि धृती आत्मस्वरूपाची जागृती तुझिया कृपे होतसे. खड्ग शूल गदा चक्र शंख बाण चाप घोर करी दैत्यांचा संहार अभय देई भक्ता ते करावया दैत्यांचा संहार. धरी रूप उग्र भयंकर परी भक्तालागी सुंदर सौम्य श्यामल मूर्ती ती शांत सौम्य सुंदर रूप जिचे मनोहर सदैव स्मित मुखावर नित्य राहे जियच्या. ऐसी तू परमेश्वरी परात्पर अखिलेश्वरी विश्वरूप विश्वेश्वरी आदिशक्ती तुज नमो. कैसे तुझे स्तवन करू करू म्हणे ब्रह्मा आपण जगत्पालक नारायण त्यांसी निद्रिस्त त्वा केले. उत्पत्ती स्थिती लय जो करी ऐसा जो श्रीहरी त्यासी निद्रिस्त करी ऐसा महिमा जियचा. ऐशी तू महेश्वरी सर्व देवतांची परमेश्वरी कोण तुझी स्तुती करी ऐसे सामर्थ्य कवणाचे. हे मधु कैटभ सुर यांसी मोही सत्वर नातरी हे भयंकर उत्पात आता माजविती. करी विष्णूसी जागृत देई बुद्धी तया प्रत संहारावया दैत्याप्रत वंदन तुझे करीतसे. ब्रह्मदेवाचे स्तवन ऐकुनी योगनिद्रा प्रसन्न नेत्रमुख नासिक हृदय सोडून समोर उभी ठाकतसे. श्रीविष्णू देह सोडून योगनिद्रा जाई निघून जगत्स्वामी जनार्दन जागृत होई तेदवा. तव देखे मधु कैटभ ब्रह्म यासी खावया जात त्यासवे बुद्धी करीत युद्ध करत महाविष्णू तेधवा. पाच सहस्र वर्षे दारुण चाल तेथे रणकंदन अंती महामाया मोहून त्यांची बुद्धी टाकीतसे. असुर होऊनी मोहग्रस्त श्रीविष्णू ते तव म्हणत तुझी वीरता देखत प्रसन्न आम्ही झालोसे. आम्ही झालो प्रसन्न मग माग विष्णू वरदान. विष्णू म्हणे तुम्ही मरण पावा माझ्या हस्ताने पाहुनी फसलो आपण दैत्य झाले चिंतामग्न. सर्वत्र जल पाहून वदते झाले तेदवा. जेथे नाही जलस्थान कोरडी जागा पाहून मारी आम्हा लागून आम्ही मरू निश्चय ऐसे ऐकता वचन विराट रूप करी धारण जांघेवरी ठेवून मान चक्र त्यासी वधियेले दोन्ही दैत्यांचे. ऐसे परी विष्णू सुदर्शन चक्रे मारी महामायेचा अवधारी प्रभाव जाणा असे हा. ऐसे परी महामाया ब्रह्मदेवा कारणा प्रकट झाली अनुपम्या तिचा महिमा सांगतो मधु कैटभ दैत्यवध नाम ऐसे अध्याय नामाभिधान. पठणे मनोरथ पूर्ण होतील जाणा भक्तांचे. मार्कंडेय पुराण सावर्णिक मन्वंतर जाण. दुर्गा सप्तशती देवी महात्म्य प्रथम अध्याय गोड हा. स्वस्ती दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. ओवी संख्या एकोणनव्वद.